नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पावसाने उघडीप दिली असली तरी देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील पडला. शेतकरी मित्रांनो, 13 जुलै रोजी राज्यात कोणकोणत्या ठिकाणी पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 13 जुलै रविवार रोजी कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचा अंदाज, तुमच्या तालुक्यात व गावातील हवामान अंदाज बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, गोंदिया, वारसावणी या ठिकाणी आपल्याला 13 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. यामध्ये घोटी, भंडारा, नागपूर, उमरेड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बघायला गेलो तर वर्ध्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस 13 जुलै रोजी बघायला मिळणार आहे. त्यानंतर आर्वी, अमरावती या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 13 जुलै रोजी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर यवतमाळ या ठिकाणी सुद्धा रविवारी आपल्याला पावसाचा जोर हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर वणी, चंद्रपूर या ठिकाणी काही ठिकाणी हलका पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अचलपूर, अकोट, अकोला या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर कारंजा, वाशिम, पुसद या भागात सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडेल तर ढगाळ वातावरण आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळेल. वाशिममधील काही भागात आपल्याला जोरदार देखील पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर खामगाव, अकोला या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, चिखलीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर जळगाव, पारोळा, चाळीसगाव या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस 13 जुलै रविवार रोजी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर धुळे, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण या भागात सुद्धा आपल्याला हलका पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर नंदुरबार, नवापूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये धुळेला सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर बघूया नाशिक, इगतपुरी, वाडा या भागात सुद्धा आपल्याला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर जुन्नर, कल्याण डोंबिवली, खोपोली, मुंबई, खेड, पुणे या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर कोकणामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, सहसा कोकणामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊसच बघायला मिळू शकतो. त्यानंतर सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली, विटा, वडूज या भागात आपल्याला पावसाची उघडीप बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया पंढरपूर, सोलापूर, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, केज, परळी, उदगीर या ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप दिसेल. तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण होऊन हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर परभणी, नांदेड, वाघोला या भागात सुद्धा आपल्याला पावसाची उघडीप दिसेल. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण होऊन स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील फक्त आपल्याला बघायला गेलं तर अमरावती, यवतमाळ, गोंदिया, वर्धा, नागपूर या भागातच जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. त्यानंतर इकडं बघायला गेलं तर खानदेशामध्ये आपल्याला धुळे, नंदुरबार या भागातच जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागात हलका पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 13 जुलै रविवार रोजी राज्यातील वातावरण राहणार आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारू शकतात. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज आपल्या चॅनलवर येत राहतात. शेतकरी मित्रांनो, सकाळी आपल्या चॅनलवर एक शॉर्ट व्हिडिओ येतो, त्यामध्ये तुम्हाला एका मिनिटात कळतं की तुमच्या गावात आज पाऊस होणार आहे की नाही होणार आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही सकाळी बघू शकतात. सकाळी 10 वाजेनंतर आता तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतो. तो व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग भेटूया.